राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांचं वर्चस्व असलेल्या शिराळा मतदारसंघामध्ये यावेळी चुरशीच्या लढतीचे संकेत असले तरी शरद पवार गटाचे विद्यमान आमदार मानसिंगराव नाईक यांना घेरण्याचे प्रयत्न विरोधकांकडून सध्या सुरू आहेत. पण शिराळा मतदारसंघामध्ये नेमकं काय चाललंय हे पाहण्या अगोदर आपल्या बोल हटके ह्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आमदार नाईक यांनी गेल्या पाच वर्षात वाकुर्डे योजनेच्या कामाला दिलेली गती आणि माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांच्याशी असलेले मतभेद गाडून नव्या उमेदीनं मैदानात उतरण्याच्या ते तयारीत आहेत. तर विरोधकांकडून भाजपकडून सम्राट महाडिक आणि भाजपचे हातकणंगले लोकसभा प्रचार प्रमुख जिल्हा बँकेचे संचालक सत्यजित देशमुख यांची सुद्धा तयारी सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार या पक्षाकडूनही या मतदारसंघावर दावा सांगितला जाण्याची शक्यता असली तरी उमेदवार मात्र अद्याप समोर आलेला नाही. विरोधक म्हणून कोण समोर येणार आणि कोणत्या चिन्हावर समोर येणार याबद्दल कुतूहल आहे. वाळवा तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावांचा समावेश असलेला शिराळा विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांनी या मतदारसंघात काँग्रेस रुजवली. मात्र त्यांनी उभ्या केलेल्या सहकारी संस्थांना अपेक्षित पाठबळ लाभलं नाही. तथापि तालुक्याचे लोकनेते स्वर्गीय फत्तेसिंगराव नाईक यांच्या नेतृत्वाखाली दुसरी फळी राजकारणात सक्रिय राहिली. या चिखलीच्या नाईक कुटुंबातील शिवाजीराव नाईक यांनी एक दशक जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना अभ्यासू नेतृत्वाचा वारसा निर्माण केला होता. युती शासनाच्या काळात जिल्ह्यात पाच अपक्ष आमदार निवडून आले, यामध्ये त्यांचाही समावेश होता. युती शासनाला पाठिंबा देण्याच्या बदल्यात त्यांना राज्य मंत्रिमंडळात स्थानही मिळाले. मात्र यानंतर कधी भाजप कधी अपक्ष असा खेळखंडोबा झाल्यानं त्यांचा गट विखुरला गेला. या अस्थिरतेमध्ये आमदार पाटील यांच्या पाठिंब्यावर चिखलीच्या नाईक घराण्यातील मानसिंगराव नाईक यांना नेतृत्वाची संधी मिळाली. मागील म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये झालेल्या तिरंगी लढतीत भाजपचा पराभव करून मानसिंगराव नाईक निवडून आले. मात्र या निवडणुकीत अपक्ष म्हणून मैदानात उतरलेल्या सम्राट महाडिक यांनी घेतलेली पंचेचाळीस हजार मतं या निवडणुकीत निकालाचा कल बदलणारी ठरली. गेल्या पाच वर्षात वारणेच्या पात्रातून बरंच पाणी वाहून गेले. शिवाजीराव नाईक यांनी भाजपचा त्याग करत शरद पवार गटात प्रवेश केल्यानं चिखलीच्या नाईकवाड्यातील भाऊबंदकी संपुष्टात आली.
सध्या दोन्ही नाईक सार्वजनिक कार्यक्रमात एकत्र वावरत असतात. वाकुर्डे योजनेला आवश्यक निधी उपलब्ध झाल्यानं कामाला गती आली. या योजनेमुळे शिराळा तालुक्यातील एकोणचाळीस गावातील सात हजार दोनशे सत्तर हेक्टर आणि वाळवा तालुक्यातील सत्तावन्न गावातील अठरा हजार पाचशे पासष्ट हेक्टर तर कराड तालुक्यातील चौदा गावातील बावीसशे हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. याचबरोबर केवळ शिराळकरांचाच नव्हे तर तमाम महाराष्ट्राचा अभिमान आणि स्वाभिमान असलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकालाही निधी उपलब्ध झालाय. या जोरावर आमदार नाईक पुन्हा एकदा माजी मंत्री नाईक यांना सोबत घेऊन मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. विराज उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी रोजगाराच्या निर्माण केलेल्या संधीही त्यांची जमेची बाजू ठरणार आहे. दुसऱ्या बाजूला महाडिक की देशमुख यापैकी कोण याचं उत्तर जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत विरोधक संघटित होऊन मैदानात उतरत नाही तोपर्यंत लढतीचे चित्र स्पष्ट होणार नाही. महाडिक यांची ताकद पेठ वाळवा तालुक्यातील गावात असली तरी या गावात आमदार जयंत पाटील यांचीही मोठी ताकद सहकाराच्या माध्यमातून एकवटली आहे. कोकरूड परिसरात देशमुख गटाची ताकद तर शिराळा तालुक्यात विश्वास कारखान्याच्या माध्यमातून नाईक गटाची ताकद आहे. या ताकदीची गोळाबेरीज कोण करेल तो यशस्वी ठरणार आहे. आमदार नाईक हे अजित पवार गटाकडून लढणार असल्याचा संशयही पेरला जात आहे. राजकारणात संशयाचे भूत पेरले तर मतांचं भरघोस पीक हाती येऊ शकतं. या जोरावर सध्या संशयाचं धुकं निर्माण करण्याचा विरोधकांचा प्रयत्न असला तरी याला आमदार नाईक कसा छेद देतात यावर पुढचं राजकीय चित्र अवलंबून राहणार आहे. मतामध्ये या संशयाचा फारसा परिणाम होण्याची शक्यता नसली तरी पक्षांच्या वरिष्ठांमध्ये काय शिस्त आहे हे कळायला अजून थोडी प्रतीक्षा करावी लागेल.